नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल कांद्यामध्ये रवा घालून ही कुठली रेसिपी, हे तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेत. आता ना हे कांदे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत, पण त्याच्यावरचे जे टरफाल आहेत ना ते आपण का काढून घेऊया सुरुवातीला. आता तुम्हाला हा नाश्ता कितपत करायचा आहे ना त्याच्यानुसार तुम्ही कांद्याचं प्रमाण वाढवू शकता. मी थोड्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळे ना कांदे इथं दोनच घेतलेले आहेत. छान आपल्याला जमेल तितका उभा पातळ कांदा हा चिरून घ्यायचा आहे. बघा आता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, अगदी बारीक चिरून घेतला तरीसुद्धा चालेल, पण असा उभा चिरल्यामुळे ना तो दिसायला देखील छान दिसतो. आता आपल्याला काय करायचं, एक बाउल घेऊयात आणि त्याच्यामध्ये हा चिरलेला कांदा ना तो काढून घेऊयात. हा कांदा ना असा आपल्याला जर अशी मोकळा सुटा सुटा करून घ्यायचा बरं का. अगदी तुम्ही मीठ टाकून जरी असा चोळून घेतला तरीसुद्धा लगेच हा सुटसुटीत होतो. आता बघा हा आपला कांदा चिरून एका बाउलमध्ये काढला का नाही तो बाजूला ठेवूयात. आता आपण इथे एक छोटं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी दहा ते बारा इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच इतकं जिरे, थोडीशी स्वच्छ धुवून कोथिंबीर, एक दोन ते तीन हिरवी मिरची मोडून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये घातले. पाणी न घालताना वाटण करून घेतलेलं आहे. म्हणजेच की इथं आपण हा ठेचा करून घेतला. तुमच्याकडे ऑलरेडी अगोदरचा ठेचा असेल तो इथं वापरला तरीसुद्धा चालेल. आता बघा घेतलेल्या प्रमाणासाठी मी दोन चमचे इतका ह्याच्यामध्ये टे ठेचा वापरला. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता याच्यामध्ये पाव चमच इतकी हळद घातली, चवीनुसार मीठ अर्धा चमच इतके, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सर्व छान असं मिसळून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुमच्याकडे जर मेथी असेल ना तर इथं बारीक चिरून घालू शकता, पालक बारीक चिरून घालू शकता. सध्या माझ्याकडे कोथिंबीर होती म्हणून कोथिंबीरच भरपूर अशी घातली. आता याच्यामध्ये घालायचा रवा. रवा एक कपभर इतका घेतला आहे. रवा हा बारीक घेतला आहे, अगदी बारीक मोठा घेऊ शकता. जर मोठा जर असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे तो बारीक होईल, मग तुम्ही तो इथं वापरू शकता. रवा थोडा थोडा घालूनच आपल्याला मिसळून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये रव्याच्या ना गुठळ्या ज्या गाठीच्या गाठी आहेत ना त्या होत नाहीत. बघा पाणी सुरुवातीला घाला ओतायची लगेच घाई करायची नाहीत. रवा छान प्रकारे सगळीकडे असा मिसळून झाला की आता आपल्याला ह्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी घालायचं आहे ते म्हणजे बेसनचं पीठ. बेसनच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरू शकता, गव्हाचं पीठ वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता. आता सर्व छान असं पुन्हा हे पीठ घातल्यानंतर मिसळून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी बघा एक कप इतकं घेतलं आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे. पाण्याचं परफेक्ट असं प्रमाण सांगता येत नाही, कारण रवा पाणी किती शोषून घेतो ह्याच्यावर अवलंबून आहे. असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सतत हे मिसळत राहायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुठळ्या होता कामा नये. छान प्रकारे हे आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. आता एक कप रवा घेतला होता त्याच्यासाठी एक कप इतकं बरोबर पाणी लागलेलं आहे आणि असं जराशी सैलसर हे पीठ करून घ्यायचं. बघा इथं तुम्हाला दिसत असेल. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक साधारण पाच ते सात मिनटं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रवा वापरला तो छान प्रकारे फुलेल म्हणून. आता ना आपण हा नाश्ता करत आहोत, मग या नाश्त्यासोबत खाल्ली जाणारी ना आपण शेंगदाण्याची चटणी करून घेऊयात. त्याच्यासाठी बघा एक मध्यम आकाराची वाटी ना साधारण अर्धी वाटी इतकं शेंगदाणे घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं भाजून घेतलं की थोडंसं नंतर तेल घालून ना हे शेंगदाणे तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्तसुद्धा अति आपल्याला डाग ह्या शेंगदाण्याला पडू द्यायचे नाहीत, हलके शेंगदाणे भाजायचे.
नंतर दोन मिरच्या घातलेल्या आहेत मोडून, त्यासुद्धा छान अशा परतून घ्यायच्या. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत तो म्हणजे कढीपत्ता, त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. ते कसं मिरची, कढीपत्ता आणि जो लसूण आहे ना तो सुद्धा शेंगदाण्यामध्ये छान प्रकारे फ्राय होईल ना, म्हणून इथं आपण असा परतून घेणार आहोत. आता गॅस हा बारीक ठेवलेला आहे बरं का, म्हणजे छान प्रकारे हे भाजलं जातं. आता चटणी करण्यासाठी मी फक्त इतकं साहित्य वापरणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा वापरू शकता, टॅमॅटो वापरू शकता. छान कांदा लालसर होईपर्यंत तुम्हाला परतून घ्यायचा आहे, त्याचबरोबर टॅमॅटोसुद्धा. मग तुम्ही चटणी करू शकता, पण इथं आम्ही तरी शेंगदाण्याची चटणी करते. आता छान बघा सर्व भाजून झालं की खाली एका डिशमध्ये काढलं, थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे, थोडंसंच पाणी घातलं आणि मिक्सरला वाटून घेतलं. बघा ही चटणी जर अशी जास्तच घट्ट वाटते आणि जरा बघा भरडच वाटली गेले, म्हणून काय करायचं इथं आणखीन थोडंसं पाणी घालूया, साधारण एक पाव वाटी इतकं, आणि पुन्हा मिक्सरला ना छान बारीक जमेल तितकी आपण ही चटणी वाटून घेणार आहोत. बघा रंग किती छान चटणीला आला आलेला आहे आणि खायला देखील ही चटणी भारी लागते बरं का. ह्या चटणीला काय आपल्याला फोडणी वगैरे द्यावी लागत नाही, ही चटणी आपण ह्या नाश्त्यासोबत ना अशीच खाणार खाणार आहोत. बघा जर तुम्ही ना टॅमॅटो किंवा कांदा टाकला तर ही चटणी ना जास्त दिवस टिकत नाही, लगेच खराब होते. पण आपण इथं सुके सगळे जिन्नस घेतले होते त्याच्यामुळे एक ते दोन दिवस ही चटणी सहजपणे टिकली जाते, खराब होत नाही, शिवाय वाससुद्धा येत नाही. बघा आपण जे मिश्रण करून ठेवलं होतं ते बघा अगोदर सैलसर होतं, आता तुम्हाला घट्ट दिसत असेल, कारण रवा तो ना छान प्रकारे फुललेला आहे. आपल्याला इतपतच मिश्रण हे घट्ट ठेवायचं आहे. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा इथं नॉनस्टिकचा ना तवा ठेवला आहे, त्याला थोडंसंच तेल लावून घेणार आहोत. अगदी नाही लावून घेतला तरीसुद्धा चालेल, तेलाच्या ऐवजी बटरचा वापर करू शकता, शिवाय तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता. आता बघा साधारण एक ते दोन चमचे इतकं हे मिश्रण घालून ना सगळीकडे असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे. जमेल तितकं तुम्हाला पातळ हे करून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं जाड असलं ना तरीसुद्धा चालेल. गॅस हा मध्यम तो बारीक ठेवायचा आणि छान प्रकारे दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान प्रकारे लवकर नरम व्हावा म्हणून ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून साधारण एक ते दीड मिनिटाची आपण वाफ काढणार आहोत. आणि मग कडेने पुन्हा एक साधारण अर्धा चमच इतकं तेल सोडायचं आहे आणि आता आपण ह्याची बाजूनं पलटी करून घेणार आहोत. आणि छान प्रकारे आपल्याला ना दाबून दाबून असं शेकून घ्यायचं आहे बरं का. आता दुसरी बाजूसुद्धा छान प्रकारे वाफलायला हवी, त्याच्यामुळे आपण पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा एक छान वाफ काढून घेतले. बघा दोन्ही बाजूने ना तुम्हाला जमेल तितकं छान भाजून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान भाजाल ना तितकं खायला छान लागतं. तुम्हाला थोडक्यात अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण करत आहोत इथं रव्याचे थालीपीठं. तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते. छान तवा टिश्यू पेपरने पुसून घेतलेला आहे, जरासुद्धा तेल वापरलेलं नाही. आणि बघा तुम्ही एखाद्या कपड्यावरती ओला रुमाल करून थापून घेऊ शकता हे थालीपीठ. तसंच तव्यावरती आपल्याला थापून घ्यायचं आहे. बघा आपण रुमालावरती कसं थापतो का नाही तसं डायरेक्ट तव्यावरती छान पातळ असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. मधीतनं अशी भोकं काढायची म्हणजे छान प्रकारे हे थालीपीठ भाजता येतं.
तुम्हाला हवं तर रुमालावरती सुद्धा केलात ना आणि रुमाल ह्याच्यावरती पालथा घातलात तरीसुद्धा हे थालीपीठ सहजपणे निघलं जातं. वरून छान असे थोडेसे तीळ भुरभुरून घ्यायचे आणि झाकण ठेवून छान आता दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घेणार आहोत. ह्याच्या अगोदर बघा मी वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला थालीपीठची रेसिपी दाखवले, जसं की भाजणीचं थालीपीठ, त्याचबरोबर मुळ्याचं थाली थालीपीठ, मेथीचं थालीपीठ, कोथिंबीरीचं थालीपीठ, ह्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. अगदी भाजणी न करतासुद्धा थालीपीठ कसं करायचं ह्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा जिथं भोकं गेलती ना त्याच्यामध्ये तेल सोडून छान प्रकारे हे दोन्ही बाजूने ना आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं म्हणजे छान प्रकारे ह्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे ना तो नरम होतो. तुम्हाला ह्याच्यापेक्षा आणखीन डार्क खरपूस भाजलेला हवं असेल ना तर आणखीन थोडा वेळ हे थालीपीठ भाजून घेऊ शकता. इथं थालीपीठसोबत खाण्यासाठी आपल्याकडे छान अशी शेंगदाण्याची चटणी आहे. थालीपीठं म्हणली की शक्यतो करून दहीसोबत खातात, पण ह्या शेंगदाण्याच्या चटणीसोबतसुद्धा हे थालीपीठ खाऊन बघा, खायला इतकं अप्रतिम छान लागतं ना, खरंच मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. पण बघा थालीपीठं किंवा धपाटे करत असल्यानं मिश्र पिठाचे करतो, शिवाय भाजणी करून करतो, पण इथं तुम्हाला जास्तीची कुठलीच पीठं घ्यावी लागत नाहीत. फक्त रवा बेसनचं पीठ आपल्या घरामध्ये असतं, शिवाय भाज्यासुद्धा आपल्या घरामध्ये असतात. झटपट मुलांच्या टिफिनला देण्यासाठी असो किंवा सकाळचा नाश्ता असो, एकदम बेस्ट पर्याय असा आहे. नक्कीच तुम्ही करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार. कमीत कमी तेलामध्ये होतो आणि पौष्टिक असा आपला नाश्ता बनवून तयार होतो. मग आजचे तुम्हाला रव्याचे थालीपीठं ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.